जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, एकोणीसशे पन्नासमध्ये भारतात वन महोत्सव सुरुवात कोणी केली होती? कोणी केली होती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, कन्हैयालाल एम मुन्शी. पुढचा प्रश्न, जर सांकेतिक भाषेत चार तीन दोन एक पाच सहा सात हे चार दोन तीन चार पाच सात सहा आहे, तर सात सहा पाच दोनशे सतरा हे सांकेतिक भाषेत काय असेल? तर मित्रांनो, याला इथं तुम्हाला तुमचं लॉजिक लावावं लागेल. तर याच्यासाठी तुम्ही दोन मिनटं व्हिडिओला पॉज करून तुमच्या स्वतःच्या लॉजिकनुसार सोडायचा प्रयत्न करा. तर हे कसं सोडलेलं आहे, तर याचं काय केलेलं आहे, चारचा काय या दोघात अगोदर कम्पेअर करायचं, काय लॉजिक लावलेलं असेल तर चारचा पाच झालेला आहे, पहिलं पहिलं बघायचं तर प्लस एक केलेला आहे, तीनचा दोन केलेला आहे तर म्हणजे मायनस वन, नंतर काय दोनचा तीन केलेला आहे प्लस वन, नंतर काय पाचचा चार केलेला आहे मायनस वन, म्हणजे सिरीज कंटिन्यू करायला लागले plus one minus one plus one minus one. तर तसंच आपल्याला सातचा काय करायचं, प्लस वन करायचं, तर ते काय येईल आठ, चारही ऑप्शनमध्ये आहे. दुसरा सहाचा काय करायचं, एक कमी करायचं, ते चारही ऑप्शनमध्ये आहे. नंतर पाचचा काय एक वाढायचा आहे सहा, म्हणजे याच्यात ऑप्शन क्रमांक एक चुकीचा, या तिघापैकी एक येईल. त्यानंतर काय तिसरा झाल्यावर चौथा, दोनचा काय केलेला आहे एक केलेला आहे, तर ऑप्शन क्रमांक सी बी चुकीचा जाईल. नंतर काय एकचा दोन करायचा आहे, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी. पुढचा प्रश्न, चिल्का तलाव पक्षी अभयारण्य डॅश डॅश येथे स्थित आहे, कुठे आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, ओडिशा या राज्यात चिल्का तलाव पक्षी अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, जर D S equal to minus fifteen, F R equal to minus twelve, तर डी जी काय असेल? मित्रांनो, जसं आपल्याला ए बी एला वन बीला टू असं झेडला सव्वीसपर्यंत आपण जसं लिहितात तसं लिहायचं. डीसाठी काय आहे फोर येतं आहे, एससाठी काय येतं एकोणीस, तर डी म याच्यात काय केलं मायनस केलेलं आहे, तर चारमधून एकोणीस गेलं किती येतं मायनस पंधरा. तसंच एफ आणि आरला काय लिहिलं, एफला काय येतं सहा, आर काय असतं अठरा, आणि या दोघांना मायनस केलं किती येतं आहे मायनस ट्वेल्व. तर काय करायला लागले, वजाबाकी करायला लागले, तर डीला काय लिहिलं फोर वजा जी काय सेवन, तर याचं काय इन मायनस थ्री, तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी. पुढचा प्रश्न, निरागस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी चतुर. पुढचा प्रश्न, find the meaning of the opposite, find the word opposite in the meaning of word.
तर याचा हार्श याचा अपोजिट मिनिंग सांगायचा आहे. या वर्डचा अपोजिट मिनिंग सांगायचा आहे. हार्शचा अर्थ काय होतो? कठोर, कठोर. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, चेअरफुल. शार्प म्हणजे काय? धारदार. आणि रिजिड म्हणजे कडक. चेअरफुल म्हणजे काय असतं? आनंदी. आणि कोरस म्हणजे खड खडबडीत. पुढचा प्रश्न, कटी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक सी, कंबर. पुढचा प्रश्न, डोळे पांढरे होणे या वाक्यप्रचाराचा खालीलपैकी कोणता अर्थ योग्य आहे? डोळे पांढरे होणे काय असेल याचं उत्तर? याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, एखादी एखाद्याची भरभराट पाहून आश्चर्यचकित होणे. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या राज्य दख्खन पठारात आहे? दख्खन पठारात कोणतं राज्य आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, कर्नाटक हे राज्य दख्खन पठारात आहे. पुढचा प्रश्न, मुंबईतील पहिले कापूस गिरणी कोणी स्थापन केली? मुंबईतील पहिली कापूस गिरणी कोणी स्थापन केली? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक सी, कावसजी नानाभाई दावर. पुढचा प्रश्न, जर O H equal to forty six, sun equal to एकशे आठ, कार इक्वल टू चौवेचाळीस, तर प्ले इक्वल टू काय असेल? तसंच कसं सोडणार याला? एचा ओ एच आपण कसं लिहितात? ओ एच, ओला काय पंधरा, एचला काय आठ, ते किती यायला लागलं तेवीस, याला डबल केलं तर शेहेचाळीस. तसंच सनला सन काय एस एकोणीस, यू एकवीस, एन चौदा, तर याचा काय चौपन्न, चौपन्नचे डबल एकशे आठ. दुसरं काय कार, सी काय तीन, ए एक, आर अठरा, हे किती बावीस, यांचे बेरीज बावीस, डबल चौवेचाळीस. तसंच प्लेला काय पी काय सोळा, एल काय बारा, ए काय वन, वाय काय पंचवीस, ते किती येतं चौपन्न, चौपन्नचे डबल एकशे आठ. तर याचं उत्तर काय असेल ऑप्शन क्रमांक सी एकशे आठ.
पुढचा प्रश्न, नालंदा विद्यापीठ शिक्षण डॅश डॅश यावर आधारित आहे. नालंदा विद्यापीठ शिक्षण डॅश डॅश यावर आधारित आहे. कशावर आधारित आहे? ऑप्शन क्रमांक डी, बौद्ध धर्म. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय प्राणी अनुवांशिक संसाधन bureau, the National Bureau of Animal Genetic Resource चे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. कुठे आहे याचं मुख्यालय? मित्रांनो, याचा आन्सर तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, कर्नाल. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी डी आर डी ओ जागतील सर्वात उंच स्थलीय संशोधन केंद्र टेरि टेरिस्ट्रियल रिसर्च सेंटर स्थापन केले आहे? काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक बी, लडाख. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.